नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Harshal Wayle Graphics. तर भावांनो, आता नवरात्री उत्सव जवळ आलेला आहे. तर भावांनो, आपण त्यावरच आज बॅनर डिझाईन केलेला आहे आणि भावांनो प्लस तुम्हाला मी PLP फाईलसुद्धा दिलेली आहे आणि त्यासोबत भावांनो तुम्हाला मी मटेरियलसुद्धा दिलेले आहे. तर भावांनो, या सर्वांची लिंक ही आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि भावांनो त्याला आपण पासवर्ड दिलेला आहे. तर तो पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही दोन स्टेपमध्ये देऊ शकतो. तर त्यासाठी भावांनो व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. आणि भावांनो, आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नवरात्रीनिमित्त ग्रुप बॅनर आणि मंडळाचं बॅनर आहे, तर त्यावर सुद्धा भावांनो व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी भावांनो आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर भावांनो, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब तुमचा खूप आपल्याला सपोर्ट देऊन जातो आणि भावांनो पुढे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यास उत्साह मिळतो. आणि भावांनो आपल्या मराठी माणसाला असंच सपोर्ट करत राहा. तर चालतं भावांनो, आता जरा वेळ न घालता आपण आपल्या ट्युटोरियल व्हिडिओला सुरू करूया. तर भावांनो, सर्वप्रथम आपल्याला आपलं पिक्सेल ॲप आहे तर ते ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो, पिक्सेल ॲप ओपन केल्यानंतर इथून आपण माय प्रोजेक्टवरती जाऊ खालू. तर खाली माय प्रोजेक्टवरती गेल्यानंतर भावांनो इथं आपल्या .plpचं ऑप्शन आहे. तर मी जे काही तुम्हाला PLP file दिलेलं आहे तर ती तुम्ही कोणत्या फोल्डरमध्ये ठेवली असेल तर तिथून भावांनो तुम्ही इझिली तिथून सिलेक्ट करा आणि तुम्हाला तुम्ही ॲड करू शकता. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता आपण अशा प्रकारे काही नवरात्री उत्सवची PLP दिली होती. तर भावांनो, थोडा आवाज जर खराब येत असेल तर त्यासाठी क्षमा असावी, कारण आपला माईक खराब झाला आहे त्यामुळे आवाज क्लिअर येत नसेल तर त्यासाठी माफी असावी. तर भावांनो बघू शकता, तर अशा प्रकारची आपण डिझाईन केली होती. तर भावांनो याच्यामध्ये तुम्ही फक्त कॉपी पेस्ट करायचं काम करू नका. जर PLP file भेटली तुम्हाला तर फक्त कॉपी पेस्ट करायचं काम नाही करायचं. तर आपण कोणते लेअर कसे दिले तर डिझाईनमध्ये तर भावांनो डिझाईनमध्ये कुठे काय यूज केले तर ते सुद्धा पाहत राहा, कारण जेणेकरून तुम्ही जेव्हा डिझाईन कराल तर तुम्हाला आयडिया भेटत जाईल. तर त्यासाठी भावांनो आपण नेहमी सांगत असतो की तुम्ही फक्त PLP file दिली तर कॉपी पेस्टचं काम नका करू. तर आपण त्यामध्ये काय काय दिले तर ते सुद्धा बघत राहा. तर भावांनो बघू शकता, सर्वप्रथम आम्ही तर माझा फोटो आहे तर तो अगोदर इथून डिलीट करून घेतो. त्यानंतर भावांनो आपण जे काही यूज केले तर ते सर्व भावांनो श्रीलिपी फॉन्ट यूज केले तर इझिली ते आपल्या इंडियन फोन कन्व्हर्टर ॲपमध्ये जाऊन तुम्ही चेंजेस करू शकता. तर हा जो नाव दिला तर भावांनो आपण हा श्रीलिपी फोन दिलेला आहे तर तो आपल्या इंडियन फोन कन्व्हर्टर ॲपमध्ये जाऊन इझिली तिथून कन्व्हर्ट करून घेऊ शकता. तर भावांनो बाकी राहिलं तर आपलं बाकीचे आपण भावांनो कॅलिग्राफी यूज केले आहे नवरात्री उत्सवची.
तर भावांनो बघू शकता आपण ही नवरात्री उत्सवाची जी कॅलिग्राफी आहे तर ती कॅलिग्राफी आपण भावांनो आपण स्वतः क्रिएट केलेली आहे आपल्या इन्फिनिट पेंटर या ॲपवरती. आणि भावांनो दुसरी एक आपली जी वरती आई अंबे म्हणून आपण जी कॅलिग्राफी यूज केलेली आहे, तर बघू शकता भावांनो ही वाली कॅलिग्राफी. तर भावांनो ही सुद्धा कॅलिग्राफी आपण आपले इन्फिनिट पेंटर या ॲपवरती क्रिएट केलेलं आहे. तर बघू शकता भावांनो आपण इथं प्रॉपरली त्या लेअर वाईज इथं क्रिएट केलेलं आहे. तर त्यासाठी भावांनो आपल्याला व्हिडिओला नक्कीच एक लाईक बनतोच. आणि भावांनो आपल्या याच्यावरती सुद्धा ट्युटोरियल व्हिडिओ कॅलिग्राफीवरती सुद्धा ट्युटोरियल व्हिडिओ घेऊन यायचं का, तर ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपण याच्यावर सुद्धा भावांनो पुढे व्हिडिओ घेऊन येत राहू. आणि म्हणून जी नवरात्री उत्सवची तर तीसुद्धा भावांनो आपण कॅलिग्राफी तेच क्रिएट केलेली आहे. तर त्यासाठी भावांनो आपल्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक बनतोच. नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला असंच सपोर्ट करत राहा. तर भावांनो बघू शकता. आणि भावांनो आपण आता पुढचे ग्रुप बॅनर डिझाईनसुद्धा केलेलं आहे. तर भावांनो बघू शकता अशा प्रकारचे आपण नवरात्रीचे जे ग्रुप बॅनर आहे तर त्याचीसुद्धा डिझाईन केलेले आहे. तर हे आपण आपल्या नेक्स्ट पार्टमध्ये घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी भावांनो आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले व्हिडिओ अपलोड केला की तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर भावांनो एक नाही तर आपण याच्यामध्ये तुम्हाला 3 PLP देणार आहोत. तर जो आपला नेक्स्ट व्हिडिओ असेल तर त्याच्यामध्ये आपण भावांनो एक ग्रुप बॅनर बनवले तर त्याच्यात तुम्हाला मी 3 PLP देणार आहोत, प्लस मटेरियलसुद्धा देणार आहोत. तर भावांनो बघू शकता हे सुद्धा आपली डिझाईन एकदम खतरनाकरित्या झालेली आहे. तुम्ही इझिलिरित्या भावांनो याचे 200 ते 250 रुपये चार्ज घेऊ शकता. आणि प्लस भावांनो इथं आपण फोटो वगैरेच आहे तर फोटो वगैरेचे पण तुम्ही वेगळे चार्जेस लावू शकता. तर त्यासाठी भावांनो आपल्या या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्लस भावांनो आपण जे मंडळाचं बॅनर असतं जे एंट्रीसाठी आपण यूज करतो तर त्याचीसुद्धा PLP file देणार आहोत. तर बघू शकता भावांनो हे सुद्धा डिझाईन पूर्णपणे खतरनाक झालेलं आहे. तर आपल्या अगोदरची PLP होती ती आपण ओपन करून घेऊ. तर भावांनो बघू शकता तर ही जी आता तुम्हाला मी PLP देणार आहे तर तीसुद्धा खूप खतरनाक झालेली आहे. प्लस त्यासोबत भावांनो तुम्हाला मी मटेरियलसुद्धा देणार आहे. तर त्यासाठी भावांनो नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. आणि भावांनो आपल्या मराठी माणसाला नक्कीच सपोर्ट करत राहा. तर चल तर भावांनो आता आपला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.